नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. शिवशरणात सगळ्यांना पाया पडणं येतंय. सगळ्या pusad जन्मान जजमानांना माझा नमस्कार. मी नकुल जोगती pusad, नकुल देशमुख जोगती pusad, यल्लम्मा देवीचे जगवाले. आज आपल्या pusad शहरामध्ये यल्लम्मा देवीच्या बोन्याचा आणि किचाचा कार्यक्रम साजरा होतोय. आई जगदंबाच्या चरणी अशी प्रार्थना करतो की आपल्या pusad मधील सगळ्या जिजमानांना, सगळ्या पुसदवासियांना आई यल्लूबाई सुखी ठेव, सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो. ज्यांचा धंदा पाणी चालत नाही त्याच्या धंद्यात जगदंबा यश देव. ज्यांचं ज्यांच्या पोटी मुलबाळ नाही त्यांची कोख भरो, जगदंबा त्यांना मुलबाळ देव. ज्यांच्या घरात जे निर्धन आहे त्यांना जगदंबा धन देव. ज्यांचं शेती पिकत नाही त्यांची शेती पिको, अशी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो. जगदंबा सगळ्यांना सुख प्रदान करो. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या pusad शहरामध्ये ही परंपरा बोन्याची चालत येत आहे. पहिले परसराम मारुती चव्हाण हे जोगती आपल्या पुसदमध्ये देवीची सुरुवात केली. त्यानंतर आता शकुंतला अक्का म्हणून आमच्या जोगतीन आहेत, त्या सुद्धा ही परंपरा सुरू ठेवत आहे. आणि यानंतर आम्ही नकुल देशमुख जगवाले म्हणून संभाजीनगरमध्ये आम्ही राहतो. आमची सुद्धा परंपरा या देवीच्या कुळाची परंपरा या pusad शहरामध्ये सुरू आहे. मी आणि माझा शिष्य परिवार मिळून देवीची उपासना करत असतो आणि या pusad जजमानांचं भलं हो ही आई येल्लूबाई चरणी आम्ही प्रार्थना करत असतो. आई जगदंबाला हीच प्रार्थना करतो की सगळ्यांना जगदंबा सुखी ठेव, सगळ्यांच्या इच्छा मनोकामना आई जगदंबा पूर्ण कर, सगळ्यांचा आनंद होऊ दे, हीच आई यल्लम्मा चरणी प्रार्थना. हा उत्सव म्हणजे आई जगदंबाचा रांडव आमोशा हा उत्सव साजरा केला जातो. रांडव आमोशा म्हणजे काय? ज्या वेळेस श्री रेणुका मातेचा विवाह जमदग्नी ऋषीसोबत झाला त्यावेळेस इंद्रदेवानी श्री रेणुका मातेला कामधेनू नावाची गाय ही भेट दिली होती. ज्याप्रमाणे आपण आपल्या लग्नांमध्ये आपल्याला वस्तू भेट येतात किंवा आपण कुणाला देतो, त्याप्रमाणे कामधेनू नावाची गाय ही रेणुका मातेला दान केली होती. ही का दान केली होती? कामधेनू नावाची गाय म्हणजे तिला जर सोनं म्हटलं तर गायच्या तोंडातून सोनं पडायचं, अन्न म्हटलं तर अन्न पडायचं, अशी कामधेनू गाय होती. तर सहस्र अर्जुनाने त्या गायीला न्यायसाठी रेणुका मातेच्या आश्रमावर आले, म्हणजे या यल्लम्मा मातेच्या आश्रमावर आले आणि रेणुका माता पाण्याला गेले असताना त्यांच्या त्यांचे जे पतिदेव होते जमदग्नी ऋषी, त्यांच्यावर सहस्र वार केले, म्हणजे शंभर वार करून त्यांना ठार केलं आणि ती गाय हिसकाटून चोरून सहस्र अर्जुन घेऊन गेला. रेणुका माता पाण्याला जात असताना सर्पाची चुंबळ आणि वाळूची घागर करत होत्या. ज्यावेळेस रेणुका माता पलटून आल्या त्यांनी पाहिलं की आपल्या पतीचा प्राण गेलेला आहे, म्हणून देवी शोक करत होती आणि परशुरामाला आवाज देत होती. त्यावेळेस परशुरामानी चांभार कुंडावर जाऊन चांभार कुंडातलं पाणी अमृत म्हणून भारून आणलं आणि आपल्या बापाच्या चेहऱ्यावर टाकलं आणि बापाला पाजलं. त्यावेळेस बाप जिवंत झाला. पण हे पाणी टाकत असताना आणि पाणी आणण्यासाठी श्री परशुरामाला तीन घटिका लागल्या होत्या, म्हणजे तीन क्षण लागले होते. हे तीन क्षण म्हणजे आजच्या कलियुगातले तीन दिवस आहेत. म्हणून आम्ही जनजोगती लोक, आमचं लग्न देवीसोबत लग्न लागलेलं आहे. आम्ही जनजोगती लोक यल्लमाचे या देवीचा उत्सव आज साजरा करतो. म्हणजेच आज सत्तावीस डिसेंबर रोजी आम्ही हा उत्सव साजरा करतो. देवीला गोडाधोडाचा नैवेद्य गंधबोनी आम्ही करत असतो. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या अठ्ठावीस तारखेला आमच्या देवीचं कुंकू पुसलं जाते. आमच्या देवीला सुद्धा आम्ही विधवा करत असतो आणि कुंकू पुसून तीन दिवस रांडव सोहळा आम्ही साजरा करतो. चौथ्या दिवशी सकाळी उठून आम्ही सांबार कुंडावर जाऊन देवीची पूजा करून पुन्हा कुंकू लावून संपूर्ण पुसदमध्ये आम्ही जोगव्यासाठी फिरत असतो. असा उत्सव आम्ही प्रतिवर्षी या कारणामुळे आम्ही साजरा करत असतो. आताच नाही तर गेल्या ऐंशी वर्षापासून आपल्या पुसदमध्ये हा उत्सव साजरा करत आहोत. त्याचबरोबर आम्ही तर या दोन तीन वर्षापासून आलोत, पण आमच्या पुसदमध्ये त्या सुमन काकू असो किंवा शकुंतला काकू असो, या बऱ्याच वर्षापासून या देवीचा उत्सव साजरा करत असतात.
जसं तुम्ही सांगितलं की सोलापूर, कोल्हापूर आणि इतर दक्षिण भारतामध्ये हा जो उत्सव चालत असतो, कोकणनूर साईड झालं, सौंदती साईड झालं, या साईड जेव्हा देवीची बांगडी फुटते, खरं तर बघायला गेलं तर सौंदतीची बांगडी ही पौर्णिमेला फुटते आणि कोकणनूरची देवी जी आहे ती अमावस्याला रांड होते. तर ह्या ज्या देवीचा आहे, खरं तर दोघी एकच अवतार आहे, फक्त अवतारामध्ये बदल एवढाच आहे की देवीला जी कोकणनूरची देवी आहे, जी जतची देवी आहे, तिला जे काही वैधव्य प्राप्त होतो तो अमावस्याला प्राप्त होतो. तर ही जे देवी इथे जर पुसदमध्ये आपण बघता जवळपास की भरपूर लोक बोलतात की ही कुठली पोचम्मा देवी आहे का, जसं की भरपूर लोकांना याचं माहिती नाही, पण ही कुठली पोचम्मा देवी नसून साक्षात जमदग्नीच्या पत्नी श्री रेणुका माता आहे, श्री यल्लमा माता आहे, परशुराम यांचे परशुराम पुत्राच्या आई आहेत. तर ही या रेणुका मातेचं सत्पन खूप मोठं आहे आणि पुसदवासियांना ही रेणुका माता लाभली हे आज आमचं खरंच खूप मोठं भाग्य आहे. मी मुंबईवरून आज इथे कार्यक्रमाला आलो, मला खरंच मनापासून शांती मिळाली आणि माझं गाव खरंच माझ्या गावात कुठंतरी आई रेणुका माता आहे. तर या जनजोक्याला, या माझ्या आराधी बंधूला तुम्ही हिनवू नका. ही परडी नाही, ही दुरडी नाही, हे सोन्याचं ताट आहे आणि ही सोन्याची यल्लमा आहे. या सोन्याच्या यल्लमाला तुम्ही जेवढं देसाल आई जगदंबा तुम्हाला भरभरून देईल. माझं एवढंच बोलतो आणि आज इथं आल्याबद्दल आणि मला बोलण्याची आपण सर्व न्यूज चॅनलनी तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आणि हे न्यूज चॅनल आमच्या इथं या मंदिरामध्ये आल्याबद्दल आम्ही या न्यूज चॅनलचे सुद्धा खूप आभार मानतो, खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे गुरुभाऊ अभिषेक सुद्धा मुंबईहून इथं कार्यक्रमासाठी प्रतिवर्षी प्रति वर्षात दोन वेळा कार्यक्रम होता, त्या दोन्ही कार्यक्रमाला श्रावण महिना आणि हा डिसेंबर महिना या दोन्ही कार्यक्रमाला ते उपस्थित असतात. सगळे जनजोगती पुसदचे आराधी लोक आमचे हा कार्यक्रम साजरा करत असतात. जय अंबे, जय श्री महाकाल. उदे उदे सदानंदीचा उदे उदे करियल्हार माणिक उध उध.